आज बनवते वजडी मसाला, मला लय आवडतो. बकराची वजडी, माया घरगुती मसाला, कांदे, टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिना, कढीपत्ता, ओलं खोबरं, हळद पावडर, जाडं मीठ. बाळांनो, मी आता धरणावाले वजडी धुवायला. हे आमचं वडसचं धरण आहे. बाळांनो, आता ही वजडी आहे, ही आपण धरणातल्या पाण्याने धुतोय, याला खूप पाणी लागतं. आता धुते वजडी. बघा बाळांनो, शिवनेरी किल्ला दिसतो का? छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे. जय शिवराया. चला आता चूल पेटली, कढई ठेवते. पहिलं पाणी गरम करून घ्यायचं वजडी धुवायला. धरणाच्या पाण्याने धुतली, आता घरच्या पाण्याने धुते. आता हे आतमधली आतडी बाहेर काढते, असं वेगळं करायचं. हे बघा, आता साफ केली धरणाच्या पाण्याने. स्वच्छ पाण्याने धुतली, आता गरम पाण्यात सोडते. चारी बाजूनी.